Hello parents, नमस्ते. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तुमचं सुद्धा मूल सतत पॅकेट फूड खात असतं, त्याला पौष्टिक असा आहार नकोय. पॅकेट्स फूडमध्ये लागणाऱ्या वेगवेगळ्या टेस्टमुळे मुलं पॅकेट्स फूडकडे खूप अट्रॅक्ट झाली आहेत. तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर पॅरेंट्स, तुम्ही हा व्हिडिओ बघताना तुमच्या मुलाला सोबत घेऊनच बघा. मुलांनो, तुम्ही पॅकेट्स फूडमध्ये चिप्स, चॉकलेट्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स घेताना तुम्हाला माहीत आहे का याचा तुमच्या शरीरावर किती वाईट परिणाम होतो? नाही ना? लक्ष देऊन बघा, तुमच्या शरीरासाठी हे किती हानिकारक आहे. तर चला मग जाणून घेऊया. एखादं फळाचं बी घेतलं किंवा भाज्यांचं बी घेतलं, जमिनीत रुजवलं तर त्याच्यापासून एक छानसं रोपटं तयार होतं. परंतु आपण काही बिस्किट्स आणि काही चिप्स घेतले आणि त्याला जमिनीत रुजवलं तर त्याच्यापासून काही तयार होतं का? नाही ना. उलट तुम्ही जर ते खाल्लं तर तुमचं शरीर जाड होतं, तुम्ही गोलूमोलू होता, तुमचं वजन वाढतं, तुमचे केस गळायला लागतात, तुमचं टक्कल सुद्धा पडू शकतं बरं का. तुम्हाला कोणी टकलं म्हटलेलं चालेल का? आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार सुद्धा होऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल डेड फूड म्हणजे काय आणि ते आम्हाला कसं कळेल की डेड आहे की लिव्हिंग आहे? तर मुलांनो, डेड फूडमध्ये चिप्स, नूडल्स, चॉकलेट्स, बिस्किट, वेगवेगळ्या प्रकारचे सोडा, आईस्क्रीम हे सगळे पदार्थ येतात ते म्हणजे डेड फूडमध्ये आणि वेगवेगळ्या डब्यामध्ये ते पॅक असतात. आता मी तुम्हाला सांगणार आहे लिव्हिंग फूड, जे की शेतात येतं आणि खूप ताजं आणि आपल्याला खूप सारं न्यूट्रिशन देत असतं. याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स, व्हेजिटेबल, नट्स, कोकोनट, वेगवेगळ्या प्रकारचे धान्य हे सगळं घेऊ शकता. पण तुम्हाला वाटत असेल आम्ही जे ऑरेंज ज्युसेस पितो त्याचं काय? त्याच्यावर तर हंड्रेड पर्सेंट रिअल ऑरेंजेसपासून बनलेलं ज्यूस असं लिहिलेलं असतं, पण तुम्ही तर म्हणताय की हे डेड फूड आहे. तर तुम्हाला माहीत आहे का ज्याच्यावर हंड्रेड पर्सेंट लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये फक्त ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑरेंजेसचं ज्यूस असतं आणि बाकी सेवन्टी फाईव्ह पर्सेंट त्याच्यामध्ये केमिकल ॲड केलेले असतात. आणि मुलांनो, बरं का, तुम्ही जे टोमॅटोचा आवडीने केचप खात असता ना, त्या केचपमध्ये किंवा त्या सॉसमध्ये सुद्धा असंच असतं. त्या बॉटलवर लिहिलेलं असतं की हंड्रेड पर्सेंट रिअल, पण त्याच्यामध्ये फक्त ट्वेंटी वन पर्सेंट रियालिटी असते आणि बाकी सगळे प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल्स असतात. मुलांनो, तुम्ही कधी फूडची फॅक्टरी बघितली आहे का एखादी? नसेल बघितली तर तुम्ही बघू शकता. आणि जर बघितली असेल तर तुम्ही बघितलं का कधी एखाद्या फूड फॅक्टरीला कधी खिडक्या किंवा व्हेंटिलेशन असतं का? नसतं ना. काय असेल बरं याच्या मागचं कारण? तर मी सांगते तुम्हाला काय आहे कारण. याचं कारण असं आहे की ते जे आपल्या प फूड्समध्ये वेगवेगळे केमिकल्स ॲड करताय किंवा चार भिंतीच्या आतमध्ये ते काय टाकताय ते आपल्याला त्यांना समजूच द्यायचं नाहीये. ते कोणते कोणते घटक आपल्या फूड्समध्ये ॲड करत असतात आणि कोणत्या कोणत्या अनहायजेनिक वेने आपल्याला ते फूड बनवत असतात हे आपल्याला माहिती नाही पडलं पाहिजे. म्हणूनच ते सगळं प्रोसेस चार भिंतीच्या आतमध्ये असते. क प्रोसेसिंग केलेलं फूड त्याला आपण फूड म्हणू शकतो का? नाही, हे तर प्रोडक्ट्स तयार झाले. का करत असतील बरं हे लोक आपल्यासोबत असं? याच्या मागचं कारण म्हणजे पैसा.
त्यांना फक्त त्यांचा पैसा मिळवायचा असतो, त्यांना आपल्या हेल्थशी काही एक घेणं देणं नसतं. पैशासाठीच त्यांचे प्रोडक्ट कधी आपल्याला टीव्हीत दिसतात तर कधी मोबाईलमध्ये. तर मुलांनो समजलं ना? तर पॅकेट्स फूड आता लगेच तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये टाका बरं. मला वाटत असेल गोड काय खायचं, तर तुम्ही चॉकलेट्सच्या ऐवजी तुम्ही घरी बनवलेले नट्सचे लड्डू खा. सोबतच तुम्हाला ते ड्रिंक्स वगैरे नका घेऊ, तुम्ही त्याच्यासाठी घरी बनवलेला फ्रेश ज्यूस तयार करा, तुमच्या आईकडून बनवून घ्या आणि तो ऑरेंज ज्यूस आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्मूदी पिऊ शकता. मार्केटमधले फूड अवॉइड करा आणि अशा प्रकारे घरी बनवलेला फ्रेश स्मूदी घ्या. तुम्हाला जर फास्ट फूडची आठवण येतच असेल ना, तर आली तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे पोटॅटो फ्राईज तयार करायला सांगा किंवा स्वतः करायचा प्रयत्न करा. आणि तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज घरी ट्राय करा आणि घरीच टेस्ट करा, बघा किती टेस्टी तयार होतं आणि तुम्ही स्वतः बनवलेलं तुम्हाला खायला सुद्धा खूप मज्जा येते बरं का. आणि नाश्त्यामध्ये पण तुम्ही चॉकोस, केलाक्स चॉकोसच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळे फ्रुट्स घ्या, सलाड घ्या फ्रुट्सचे. रोज काही रेसिपी बनवायचं जीवावर आलं तर तुम्ही साधं निंबू पाणी सुद्धा घेऊ शकता. तर मुलांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आशा आहे की इतकं सगळं ऐकल्यानंतर नक्कीच तुम्ही पॅकेज फूड कधीच खाणार नाही आणि फ्रूट्स आणि ताजे ताज्या भाज्या वगैरे खातील, जे की तुमच्या शरीराला चांगलं पोषण देईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Myself Taksh या चॅनलला सबस्क्राईब करा.